होते ज्ञानोबा, कोण होते तुकोबा, कोण होते नामदेव, कोण होते फुले शाहू आंबेडकर? अहो, तो झुकेगा नहीं साला म्हणणारा तो पुष्पा आज आमच्या युवकांना आमचा आदर्श वाटायला लागतो. पण वयाच्या 32व्या वर्षी डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत डोळ्यातले एक एक बुबुळ काढून ज्या राजानं या महाराष्ट्राच्या मातीला स्वतःच्या रक्ताचा अभिषेक घातला आणि झुकेगा नहीं साला म्हणत औरंगजेबाला स्वतःची अवकात दाखवून दिली, तो सर्जा संभाजी आम्हाला आमचा आदर्श वाटत नाही, ही सर्वात मोठी शोकांतिका म्हणावी लागेल. पाहता पाहता बातमी पोचली आदिलशाही दरबारात. अरे कोण, कोण, कोण शिवाजी? सर्वांच्या सैतानी दिमागामध्ये प्रश्नांच्या रांगा थैया थैया नाचत होत्या. शोधकार्य सुरू झालं. प्रश्नाचं उत्तर सापडलं, शहाजी का बेटा शिवाजी आणि मराठों का राजा छत्रपती शिवाजी. मग आदिलशहानं युद्धनीती खेळली. स्वतःच्या फौजा मराठ्यांच्या प्रांतात पाठवल्या, पण शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठे सज्ज झाले. त्या मुघलांना कापत कापत सुटले. एक हेर धावत गेला सांगायला, हुजूर, हुजूर, ये मराठे हुजूर. अरे क्या, क्या, क्या मराठे? इन मराठों ने हमारा इलाका बर्बाद कर दिया हुजूर. अरे वाह, कहीं दीपक केळकर के दवाखाने से तो नहीं आए? नहीं हुजूर, ये मराठे हैं मराठे. ये मराठे झुकते नहीं, ये मराठे बिकते नहीं, लेकिन ये मराठे झुकाते जरूर है. हे शौर्य होतं माझ्या राजाचं.